नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेते. या मालिकेने सुरुवातीपासून प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं. ही मालिका गेली एक वर्ष TRPच्या यादीत पहिल्या क्रमांकावर होती. मालिकेतील अभिनेत्री जुई गडकरी तर प्रेक्षकांची अत्यंत लाडकी आहे. जुई सायली म्हणून प्रेक्षकांची मनं जिंकते. पुढचं पाऊल या मालिकेतून घराघरात पोचलेली जुई आता ठरलं तर मगमध्ये दिसते. तिच्या अभिनयासोबत तिच्या साड्या, केस आणि त्वचेचे देखील कौतुक होत असतं. चाहते कायम तिच्या रुटीनबद्दल विचारत असतात. अशातच आता एका चाहतीने तिला बोटॉक्सबद्दल प्रश्न विचारला. जुईने इन्स्टाग्रामवर नुकतंच आस्क मी एनिथिंगचा सेक्शन घेतला. त्यानंतर चाहत्यांनी तिच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. त्यात एका चाहतीने तिला थेट बोटॉक्स केलं का असं विचारलं. चाहतीने विचारलं, खरं खरं सांग, तू बोटॉक्स केले का? कारण तुझ्या चेहऱ्यावर थोड्याही सुरकुत्या दिसत नाही. यावर उत्तर देताना आधी जुई प्रचंड हसली. या प्रश्नावर जुईने उत्तर देत म्हणलं, बोटॉक्स? याचं खरं कारण सांगू का? रोज अगदी नियमितपणे सकाळी चेहऱ्याला बर्फ लावते. रोज सकाळी चेहऱ्यावरून निदान 2 मिनिटं तरी बर्फ फिरवायचा. त्याने त्वचा ताजीतवानी होते. त्वचेची लवचिकता वाढते. रक्तपुरवठा सुरळीत होतो. मेकअप नीट सेट होतो. तुम्हीही एकदा करून पहा आणि नंतर माझे आभार माना. Say no to Botox. यासोबतच तिने आणखी काही प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. तिने तिचे वजन कसं कमी केलं याबद्दल सांगताना ती म्हणाली, मी आधी थायरॉईड लेव्हल तपासली. मग त्याप्रमाणे नियमित व्यायाम केला.